बाळापूर पंचायत समिती अंतर्गत लोहारा येथील ग्रामपंचायत सचिव सरपंचाने विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखोंचे देयक हडपल्याचा आरोप लोहारा येथील माजी उपसरपंच हिम्मतराव तायडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीतून केला होता. मात्र 3 महिने उलटूनही चौकशी होत नसल्याने तायडे यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीची गांभीर्याने दखल घेत मुख्यमंत्री सचिवालय कक्ष व अमरावतीचे विभागीय आयुक्त यांनी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून चौकशी करून अहवाल मागविला आहे. परंतु 5 आठवडे उलटूनही चौकशी करण्यास टाळाटाळ होत असून माजी उपसरपंचच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप होत आहे. लोहारा ग्रामपंचायत तत्कालीन सचिव गजेंद्र बाळापुरे व सरपंच प्रवीण मोरे यांनी 1 सप्टेंबर 2022 ते जुलै 2024 या कालावधीत सरपंच सचिवांनी विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखो रुपयांचे देयक हडपल्याचे आरोप माजी उपसरपंचाने जिल्हाधिकारी व गटविकास अधिकारी यांच्याकडे 11 नोव्हेंबर रोजी दिलेल्या तक्रारीतून केला होता. परंतु अद्यापही चौकशी करण्यात आली नसून संबंधितांकडून देयक हडपणाऱ्यांना कोणाचे अभय आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेणे गरजेचे आहे. गावाच्या विकासासाठी शासन लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून देत आहे, मात्र निधीचा दुरुपयोग होत असल्याची चौकशीसाठी संबंधितांकडे माजी उपसरपंचाने तक्रारी केली आहे. मात्र 3 महिने उलटूनही तक्रारी धूळ खात आहे. तसेच तत्कालीन सचिव बाळापुरे हे नवीन आलेले सचिव यांना पूर्ण पदभार देण्यास टाळाटाळ करीत आहे. 15 वित्तयोग निधीमधून काम न करताच लाखो रुपये हडपल्याची तक्रार प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद वानखेडे आणि लोहारा येथील उपसरपंच सह 9 सदस्यांनी सीईओकडे केली होती. मात्र गटविकास अधिकारी यांची चौकशीच्या नोटिसा निघताच उपसरपंचसह सदस्याचा समाधान झाल्याचं लिहून दिले. परंतु गावात चर्चा आहे की तक्रार वापस घेण्यासाठी तक्रारकर्त्यांवर व चौकशी अधिकाऱ्यांवर लाखो रुपयाचा पैशाचा पाऊस या 2 महाशयांनी पाडला आहे. जर या महाशयांनी माजी उपसरपंचालाही चॉकलेट दिलं तर तेही मॅनेज होणार का, याकडे सर्व गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
लोहारा ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोगातून निधी प्राप्त झाला, पण निधी प्राप्तमधून सरपंच सचिव यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून कागदोपत्री फक्त पुरावा म्हणून कागदपत्री दाखल केले आहेत, परंतु या निधीचा सरपंच सचिव यांनी गैरवापर करून शासनाची फसवणूक केली. त्या शासनाच्या फसवणुकी संदर्भात जेव्हा माझ्या जागृत नागरिक म्हणून माझ्या लक्षात आले तेव्हा मी तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या तक्रारीचा धसका घेऊन त्यांनी आता 2-3 दिवसा अगोदर कॅमेरे, काही अंगणवाडी साहित्य हे माझ्या तक्रारीच्या वरूनच त्यांनी आता दाखल जवळ हे केले. परंतु मी या तक्रारीचा मुख्यमंत्री, कलेक्टर, आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे हे तक्रार दिली. या तक्रारीवरून अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही. सदर प्रकरणामध्ये शासनाने, प्रशासनाने या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ सरपंच सचिव यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून नागरिकांना न्याय देण्यात यावा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.